पडलेला पैलवान शंभर रुपये.
आणि आठवा पैलवान यांच्या बाराशे रुपये.
श्री भगवान द्राक्ष व्यापारी हरियाणा यांच्याकडून पडलेल्या पैलवानाला बी शंभर रुपये आणि जिंकलेल्याला बी शंभर रुपये.
या अहिल्यानगर जिल्ह्याला एकोणीसशे शहाऐंशी ला पहिली गदा आली गुलाब बर्डे, गुलाब बर्डे बर्डेच्या रूपानं. दुसरी गदा आली ते याच तालुक्याने ही गदा दिली अहिल्यानगर जिल्ह्याला पहिली एकोणीसशे शहाऐंशी, एकोणीसशे शहाण्णव, सत्त्याण्णव ला गदा दिली अशोक बापू शिर्केच्या रूपानं. आणि तिसरी गदा मिळाली उपमहाराष्ट्र केसरीचे ही गदा मिळाली संदीप भाऊ बारगुजेच्या रूपाने. अशी दिग्गज मंडळी आज कुस्ती मैदानासाठी उपस्थित झालेली. आज कुस्ती पाहणाऱ्यांची गर्दीच नव्हे, सगळे कुस्ती ते दलदे माणसं आहे. प्रत्येकाला कुस्ती कळते अशी कुस्तीची.
रावसाहेब
रावसाहेब शिंदे ते साई साई खेतमाळी त्यांची कुस्ती लावून घ्या दोन हजाराची. रावसाहेब शिंदे.
ओ पंच फिरते आप.
आदेश तुळशी यांनी या ठिकाणी पाणी पाणी आणलेलं आहे. आधी पंचांना पाणी नेऊन द्या, आतमध्ये पंचांना बाटल्या नेऊन द्या.
ओ पंच,
अजिबात बाटल्या ओढू नका कोणी.
ओ पंच फिरत्या.
कैलासवासी विश्वनाथ ननवरे मेजर यांच्यातर्फे दोन हजाराची कुस्ती या ठिकाणी ताबडतोब लावून घ्या. येते येते पाणी येते.
या ठिकाणी थोडा गोंधळ कमी करा. पंचांच्या समोर थोडा गोंधळ कमी करा.
फार सुंदर मैदान चालू आहे. असं मैदान शक्यतो प्रत्येक ठिकाणी बघायला मिळत नाही. शिस्त सोडली तर सगळं मैदान सुंदर आहे. पब्लिक जनतेचा महासागर झालेला आहे. कुस्ती शौकीनांची गर्दी झालेली आहे. कुस्ती मैदानाच्या दिशेनं गाड्याची गाड्या धावायला लागलेल्या आहे. मुंगीला सुद्धा पर मारायला जागा नाही अशी गर्दी झालेली आहे. जिथं कुस्तीचं मैदान तिथं साक्षात बजरंगबली हनुमान हजर असतात. अशा बजरंगबलीचा सगळ्यांनी एकदा जयघोष करायचा आहे. हात वरती करा, सगळ्यांनी हात वरती करा. ज्या देवानी तुम्हाला मला जन्माला घातलं त्या देवाचा जयघोष करायचा आहे. हात वरती करा, हात वरती करा. हात वरती नाही केले तर पुढच्या जन्मी हात मिळणार नाही. जे म्हणायला जीभ मिळणार नाही.
बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की, रुद्रकेश्वर महाराज की.
वास नाम संग कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. भगवंताचं नामस्मरण केलं की साता जन्माचे पापे जळून जातात. हातामध्ये लिहायला वाल्या कोळ्याने सात रांजण भरले होते पापाचे, पण हातात लिहायला रामायण घेतलं वाल्या कोळ्याचा सुद्धा वाल्मिकी ऋषी झाला. इतकी ताकद किती बोला.
माजी आमदार राहुलदादा जगताप मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी चितपट झालेल्या कुस्तीसाठी शंभर शंभर रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आलेलं आहे.
संजय भाऊ खेतमाळीस आणि राजेंद्र भाऊ खेतमाळीस यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी त्यांनी सुद्धा माझ्यासाठी दोनशे रुपयांचं बक्षीस दिलेलं. भाऊ मी आपला मनापासून आभारी आहे. रखमाजी रेपा यांच्याकडून सुद्धा माझ्यासाठी शंभर रुपयांचं बक्षीस झालेलं आहे.
डांगे यांच्याकडून ही शंभर रुपये या
शहाजी भाऊ हिरवे यांच्याकडून सुद्धा माझ्या आवाजाचं कौतुक करून त्यांच्याकडून सुद्धा दोनशे रुपयांचं बक्षीस झालेलं आहे. साहेब मी आपला मनापासून आभारी आहे.
रावसाहेब शिंदे पैलवान खेतमाळीस पैलवानची कुस्ती लावून घ्या ना.
ओ पंच.
विजय भाऊ रेपा यांच्याकडून सुद्धा माझ्या आवाजाचं कौतुक करून त्यांनी सुद्धा माझ्यासाठी शंभर रुपयांचं बक्षीस दिले. भाऊ मी आपला मनापासून आभारी आहे.
पैलवान साई खेतमाळीची कुस्ती लावून घ्या.
सुनील सुनील भाऊ नाही, गुप्तदानाचा काय उपयोग आहे? दीपक दीपक भाऊ भगत यांच्याकडून सुद्धा माझ्या आवाजाचं कौतुक करून त्यांच्याकडून सुद्धा माझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस झालेलं आहे. साहेब मी आपला मनापासून आभारी आहे. आतापर्यंत या जगात श्रीमंतीची व्याख्या कधी कुणाला करता आली नाही. या जगात म्हणतोय मी, माणसाका किती पैसा झाला म्हणजे माणसाला श्रीमंत म्हणावा, सांगताय का कोणी? श्रीमंतीची व्याख्या या जगात कुणाला करता आली नाही. भाकरी बरोबर भोक असावे, अंथरुणाबरोबर झोप असावे आणि श्रीमंती बरोबर दान असावा. हे सगळ्यात मोठा तो श्रीमंत माणूस आहे. साहेब ही तुमच्या मनाची श्रीमंती, मी आपला मनापासून आभारी आहे.
दिलीप सर ननवरे, दिलीप ननवरे यांनी हा माहिती कैलासवासी मेजर ननवरे विश्वनाथ ननवरे यांच्या वतीनं या ठिकाणी दोन हजार रुपयावरती कुस्ती
अय बाया पंचाला आवाज दे.
रोहन खांडेकर यांच्याकडून सुद्धा माझ्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस झालेलं आहे.
चालू होणार आहे. यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी दिलीप ननवरे यांनी कुस्ती पुकारावी अशी विनंती आहे.
मी आपला मनापासून आभारी आहे. आणि
भानुदास गोरखे यांचा मुलगा गोरखे पैलवान याची कुस्ती चालू आहे.
बाय धर बरं, आज जाऊ दे मला.
या ठिकाणी.
विशाल भाऊ हिरवे यांच्याकडून सुद्धा माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस झाले. विशाल भाऊ मी आपला मनापासून आभारी आहे.
श्री भगवान द्राक्ष व्यापारी यांच्याकडून प्रत्येक कुस्तीवर शंभर रुपये या ठिकाणी दिले जात आहेत.
मन चंगा तो कटोती में गंगा. माणसाचं मन हे आतून निर्मळ असलं पाहिजे.
पैसे शिल्लक राहतात आमच्याकडे, पैलवान घेऊन जात जा.
मंगेश भाऊ, माझ्यासाठी विशाल हिरवे यांच्याकडून सुद्धा दोनशे रुपयांचं बक्षीस झालेलं आहे. मन चंगा तो कटोती में गंगा, नहीं तो हरिद्वार गया, काशी गया, जमुना गया, मथुरा गया. लय चंद्रभागेमध्ये हिरवे साहेब डुबक्या लावल्या म्हणजे माणसाचं फक्त शरीर निर्मळ होत असतंय, माणसाचं मनी आतून निर्मळ असलं पाहिजे. म्हणून माझ्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस मी आपला मनापासून आभारी आहे.
या ठिकाणी आता जी कुस्ती झाली या कुस्तीसाठी माऊलीशेठ हिरवे यांचे शंभर रुपये.
एकाहत्तर ते ऐंशी
पारगाव मधील पैलवान आहे गोरखे.
एक ऐका, एकाहत्तर ते ऐंशी किलो वजन गटातील पैलवान तयार होऊन तुम्ही आत या.
राहुल दादा जगताप मित्र मंडळाच्या वतीने शंभर रुपये. श्री हरी श्री भगवान द्राक्ष व्यापारी हरियाणा यांच्याकडून शंभर रुपये.
पांडुशेठ खामकर यांचे गोरखे पैलवान शंभर, दानवे सर यांचे शंभर,
गोरखे पैलवान
रविभाऊ कोठारे.
गोरखे पैलवान पैसे घेऊन जा. माऊलीच्या हिरवे यांचे शंभर रुपये.
शशिकांत एरंडे यांचे शंभर रुपये गोरखे पैलवानला, शहाजी हिरवे यांचे दोनशे रुपये.
पुराणे.